पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांसमवेत जिल्ह्यातून आलेल्या नागरिकांच्या समस्या जनता दरबारातून जाणून घेतल्या. प्रश्नांचे गांभीर्य लक्षात घेऊन आलेल्या प्रत्येक अर्ज निर्धारित वेळेत कार्यवाही करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. अहिल्यानगर येथील पालकमंत्री कार्यालयात ना विखे पाटील यांनी दुपारी 12 वाजल्यापासून नागरिकांच्या भेटीसाठी उपलब्ध होते. अतिरिक्त जिल्हाधिकारी शैलेंद्र हिंगे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्गी, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, जिल्हा आरोग्य अधिकारी नागरगोजे तसेच जलसंपदा विभागाच्या अभियंत्यांसह अन्य विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महिन्यातून एकदा संपर्क कार्यालयात जनता दरबार घेण्याची प्रथा सुरू केली आहे. अधिकाऱ्यांना उपस्थित ठेवून नागरिकांच्या प्रश्नांवर मार्ग काढण्याची मंत्री विखे पाटील यांची हतोटी असल्याने प्रत्येक जनता दरबारास नागरिकांची उपस्थिती लक्षवेधी असते. रविवारी 12 वाजल्यापासून पालकमंत्री कार्यालयात नागरिकांच्या भेटीसाठी उपस्थित होते. शहरासह जिल्ह्यातील अन्य तालुक्यातील नागरिक, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्या परिसरातील प्रश्नाचे निवेदन देऊन मंत्र्यांसमोर तक्रारी मांडत होते. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून प्रत्येक अर्जावर कार्यवाही करण्याच्या सूचना तसेच काही अर्जावर निर्धारित वेळेत कार्यवाही करण्याचे निर्देश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. या प्रसंगी भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, महानगराचे अध्यक्ष अनिल मोहिते, विनायक देशमुख, निखिल वारे यांच्यासह पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.